त्या ठिकाणी चांगदेव महाराज ही शरण गेले कुणाला? माझ्या संत मुक्ताईला. पण आजकालचे महाराज लोक जर महिला कीर्तनामध्ये उभी राहिली की आम्हाला मुलगी कीर्तनामध्ये उभी नको आहे, मग कोण पाहिजे? अहो तो भाव त्या ठिकाणी माझी मुक्ताई आहे, माझी जनाई आहे, या जर भावाने पाहिलं तर तुम्ही त्या ठिकाणी उभे आहेत ना, त्या ठिकाणी माझे ज्ञानोबाराय दिसतील आम्हाला. पण तुम्ही जर आम्हाला त्या ठिकाणी मुक्ताई जनाई बहिणाबाई या दृष्टिकोनातून पाहिलं नाही तर त्या दृष्टिकोनाला काय म्हणावं? कारण की तुम्ही आमच्यासाठी ज्ञानोबाराय आहे आणि आम्ही तुमच्या बहिणी आहेत. पण या ठिकाणी बहीण भावाचा विरोध चालू आहे आणि काही काही तर महाराज म्हणू लागता म्हणून जातात तुम्ही बुक्काही लावायचं नाही, महिला मंडळांनी बुक्का लावायचा नाही, मग काय लावायचं? कारण की हा विरोध आपलेच आपल्याला करतात, दुसरे नाही. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी फरींद्र माता मुकुटी जळाळी कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझ वीण शंभ मज कोण तारी, तुझ वीण शंभ मज कोण तारी. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे
पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरुदास तुका. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडीला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. या अभंगामध्ये माझे तुकोबाराय सांगून जातात, ज्या अभंगाला कधीच भंग लागत नाही असा अभंग मी तुमच्यासाठी ठेवून चाललो. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. पण आपल्यासाठी ठेवून जात असताना संतांनी सांगून गेले, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. कशा करता? कारण की संतांनी एकदा का त्या अभंगाच्या नादी लागलं रे लागलं की त्यांचं भाग्य उजळतं. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. त्याच्यासाठी संपुष्ट हे हृदय पेटी कोरोनी पोटी साठवू. एकदा का पोटामध्ये साठवला रे साठवला की मग तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. एकदा का तो भगवंत सापडला रे सापडला की मग संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. हा झाला अभंगाचा सरळ सरळ अर्थ. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या अभंगावरती बोलत असताना माझे तुकोबाराय सांगतात, माझं भाग्य उजळलं पण कशाने? मला माझ्या संतांचं दर्शन, माझ्या भगवंताचं दर्शन झालं. त्या भगवंताच्या दर्शनापर्यंत जाण्यासाठी आपल्याला काय पाहिजे? आपला भाव शुद्ध पाहिजे. कारण की देवाला भाव पाहिजे. कसला भाव? आपला भाव. कारण की आता कसला भाव चालू आहे ह्याच्याशिवाय चालत नाही. त्याच्यासाठी भावा भावात भांडणं आहेत. कारण की भगवंताला, माझ्या भगवंताला फक्त प्रेमाचा भाव पाहिजे. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. कारण की असा हा भगवंताला भाव, माझ्या भगवंताला फक्त प्रेम पाहिजे, बाकी काही नको आहे. पण प्रेमानं त्या भगवंताजवळ पोचलं रे पोचलं, तो भगवंत एक एकटा, तो भगवंत आपला असं करायचा. कसा करायचा? बाकी कोण आहे आपलं? मुलं माझी, सून माझी, सगळं काही माझं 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 करतो. आणि शेवट काय येतं संग? बंगला आपण कमवतो, गाडी ही आपण घेतो, इस्टेट सगळी काही कमवून ठेवतो. जे कमवायचंय ते कमवून ठेवलं पाहिजे. आपल्या मुलांना आपण एवढं कमवून ठेवण्यापेक्षा चांगले संस्कार आपल्या मुलांना कमवून ठेवलं की संस्कार ही इस्टेट आपल्याला आपल्या म्हातारपणी कामाला येईल. काही इस्टेट इस्टेट पायी आम्हाला इस्टेट द्या आणि तुम्ही घराच्या बाहेर जा, पण माझ्या भगवंत रूपी नामाची इस्टेट तो भगवंत एकदा का आपलासा केला की तो भगवंताचं नाम आपल्याला घेऊन जाता येतं. कुठं जाताना वर जाऊन आलेत का? मला सांग, जाऊन आले असतील तर मला ही सांगा कसं आहे वर? स्वर्गवासी, नरकवासी हे आपण या ठिकाणी पदव्या लावतो, पण त्या ठिकाणी जे काही आपण पुण्य करू त्या भगवंताचं नाव घेऊ ते आपल्याला वरती कामाला येतं. पण त्याच्यासाठी तो भगवंत आपलासा करायचा.
आपुला तो ये.
आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. त्या भगवंताला फक्त काय पाहिजे? पैसे पाहिजे, है की नाही? किती पैसे देतो आपण? साडेतीन हाताचा नरदेह त्याने दिला, किती पैसे घेऊन? फुकट दिलाय, फुकट. तरी पण त्या साडेतीन हाताची किंमत जेव्हा का आपण चाळीशी पलटी केली की मग त्या नरदेहाची किंमत कळायला लागते, पण तरीही कळत नाही. मग कधी कळ कळते? मज नाही हात पाय डोळा पडली झापड, कर्ण हे बधीर झाले, वाचा बोले बोबड, नाखमुख गळू लागले लाळ आणि शेंबुड, स्वानापरी गती झाले अवघे करते हाडाहाड. सगळ्यांनी हाड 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 केलं तरीही आपण संसार सोडत. पूर्वीच्या महिला कुंकवाच्या वाट्या असायच्या, हा आताच्या आहे का माहिती? आता मला कुंकू दिसा नाही. कुंकू गेलं, टिकल्या आल्या आणि बाथरूमच्या भिंती सुवासिनी झाल्या. कारण की पूर्वी करंटे असायचे, त्याच्यामध्ये आपण कुंकू टाकायचं. जसं जसं ते कुंकू संपत जाईल तसं तसं त्या मावल्या म्हणायच्या याच्यातलं कुंकू वाढलं, याच्यातलं कुंकू वाढलं, वाढलं म्हणजे कमी झालं. तसं आपलं आयुष्य वाढतंय का कमी होतंय? मग आपण वाढदिवस साजरा करतो किती आनंदाने, आयुष्य गेलं म्हणून, है की नाही?
खूप.
अहो, त्या भगवंताच्या नामामध्ये एकदा का ते आयुष्य आपलं खर्च केलं की तो भगवंत आपल्या जवळ येतो. किती जवळ आहे का सगळ्यांच्या जवळ? कुठे आहे दाखवा बरं. हा, माझे माऊली सांगतात, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा राम की भ्रांतासी कामू विषयावरी. तो भगवंत आपल्या हृदयामध्ये आहे. काढून दाखवा बरं. हा, दाखवू शकतो? पाहू शकतो का? कोणी पाहिला? पाहू पण शकत नाही. अहो, जेव्हा का सीता मातेने हनुमंतरायांना अनमोल असा किमतीचा हार, तो हार हनुमंतरायांच्या गळ्यामध्ये टाकला आणि गळ्यामध्ये टाकला असताना हनुमंतराय म्हणू लागले, सीते माते, हा हार मला नको आहे, मला जे पाहिजे ते मला मिळाले. तरीही हनुमंतराय काय करू लागले, एक मणी घ्यायचे, दातामध्ये घ्यायचे आणि फोडून टाकायचे. अनमोल असा हार फोडून टाकल्यानंतर ना माता माऊल्यांना कसा राग येईल? येईन का? जर आता सोन्याचा भाव कसा आहे, सव्वा लाखाच्या पुढं. जर सोन्याचा सोन्याचा हार जर एखाद्याने दिला तर आपल्याला बरं वाटन, तोच हारला तर बरं वाटल नाही. पण तो अनमोल किमतीचा हार हनुमंतरायांच्या गळ्यामध्ये टाकला, एक एक मणी फोडावा आणि त्याच्यामध्ये माझा भगवंत आहे का पहावा. पण सीता माता म्हणू लागल्या, अरे हनुमंता, तू वानर ते वानरच असं म्हणून त्यांना नावं ठेवली सीता मातेने. पण हनुमंतराय म्हणू लागले, सीता माते, मी माझ्या या मनामध्ये माझा राम शोधतो आहे. अरे ह्याच्यामध्ये काय राम असतो का? मग तुझा राम कुठं आहे? माते, माझा राम माझ्या हृदयामध्ये आहे. हृदयामधला राम दाखवला कुणी? हनुमंतरायाने. श्रीराम जानकी बेटे हे मेरे सीने में. अहो, हृदयामध्ये माझ्या भगवंताला साठवलं हनुमंतरायाने. हनुमंतराय होऊन गेले. आता आपण हृदयामध्ये जे साठवतो त्याची कुठं किंमत आहे का? मला सांगा, दिवाळीमध्ये आपण एक टू व्हीलर नवीन आणली, हा गाडी नवीन आणली आणि नवीन गाडी आणत असताना थोड्या अंतरावरती आले. आता थोड्या अंतर घर जवळ आहे पण पेट्रोल संपलं, पण रॉकेलची बाटली आपल्या जवळ आहे, रॉकेलची बाटली आपल्या जवळ आहे. मग ती रॉकेलची बाटली त्या गाडीमध्ये टाकू शकतो का?
टाकन का? नवीन गाडी नवीन टाकू शकतो, कारण की त्यांनी रोकेलनी ही अग्नी, रोकेलनी काय म्हणतात त्याला, पिस्टोल, गॅस, सगळं काही चालू शकतं, पण त्या रॉकेलला गाडीमध्ये टाकण्याची गरज आहे का? त्या गाडीमध्ये रॉकेल टाकू शकत नाही, ती गाडी नवीन आहे म्हणून. पण साडेतीन हाताची भगवंतांनी आपल्याला गाडी दिली, त्या गाडीमध्ये आपण काय काय टाकतो? हा, माता मावल्या मिसरी टाकतात. हा, आमच्याकडे घेतल्यावर बरं, लाडक्या बहिणीत आम्ही, हाय की नाही? कारण की या गाडीमध्ये जे टाकायचे, ह्या गाडीमध्ये जे टाकायचे ते संपणार नाही, पण ज्या गाडीमध्ये ते टाकायचे ते संपून जाणार आहे. जाणार का संपून? तंबाखू खाणारा संपतो का? हा, तंबाखू संप, हा खाणारा संपतो, तंबाखू पिणारा संपतो का माणूस संपतो? हा, पिणारा संपतो. तसा माझ्या भगवंताने साडेतीन हाताचा नरदेह दिला त्याच्या भजना करता, पण आपण वापरला खाया पिया सुखसोय सोया नाहक जमाना खोया. त्या भगवंताचं नाव घेण्यासाठी मुख दिले, त्या मुखाने काय करायचे? त्या भगवंताचं नाव घ्याय घ्यायचंय. राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया,
राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया.
ए राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया.
हे राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया.
आ, खाया पिया सुख से सोया नाक जमाना खोया, खाया पिया सुख से सोया नाक जमाना खोया. राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया, राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया.
हे राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया, राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया.
कशासाठी दिलंय? अहो, या मुखाने फक्त आणि फक्त काय म्हणायचंय? राम. राम म्हटलं तरच आराम आहे, नाहीतर हराम. असा हा भगवंत इतक्या जवळ आहे, इतक्या जवळ आहे. तू म्हण हे मीच करी माझी हे भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मजा ऐकाते. तो भगवंत आपल्या हृदयामध्ये आहे. अहो, जयपाल नावाचा राजा, त्या राजाला त्या राजाला पाच सहा मुली झाल्या. मुली होत असताना आपल्याला जर एक मुलगी झाली तर आपण दुसरीही ठेवतो, आहे की नाही? तिसरी झाल्या तर फारच आनंद होतो. अशा पाच सहा मुली झाल्यानंतर ना काय होईल? हा आनंद होईल, आहे की नाही? पण आपल्याला काय पाहिजे? वंशाचा दिवा. वंशाचा दिवा काय करतो? हा वंशाचा दिवा काय करतो? आपण ते मुलगा जन्मला जन्मला आनंद होतो आणि पेढे वाटतो, वाटतो ना? पेढे वाटतो, गोड गोड घ्या, आम्हाला मुलगा झाला. पेढे कधी वाटायचे? जेव्हा म्हातारपणी तो आपल्याला सांभाळेल तेव्हा. आधी पण आधीच आनंद झालं की मग आनंद झाल्यानंतर शेवट शेवट रडावं लागतं. सहा सात मुली झाल्या त्या राजाला. आता पुन्हा राणी गर्भवती राहिली आणि तेव्हा राजा म्हणू लागला, अगं राणी, आता जर तुला मुलगी झाली तर तू या राजवाड्यात यायचं नाही. आता काय करावं? राणीला ही प्रश्न पडला, मी काय करू? ती तर गेली, पण त्या राणीला पुन्हा मुलगी झाली. राणी घाबरू लागली, पण ती दासी आहे ना राणीची, ती खूप हुशार होती. ती राणी, राणीची दासी खूप हुशार होती. ती म्हणू लागली, राणी साहेब तुम्ही राजाला सांगा मुलगा झाला तुम्हाला, पण मुलगा होत असताना तुम्हाला त्या मुलाचं वीस वर्ष तोंड पाहता येणार नाही. मुलगा झाला, बाद झालं, वीस वीस वर्षानंतर तरी तोंड पाहता येईल की नाही?
मुलगा तर झाला, मग वीस वर्षाचा मुलगा झाला. आता आपल्या राजवाड्यात जायचं, तिकडे त्याने लग्नही ठरवलं राजाने. आता दोन्हीही मुलींचं लग्न होऊ शकतं का? होईल का? सगळं काही ठरवलं, लग्नाची तारीखही काढली, लग्नाचा दिवसही उगवला. लग्न मंडप मंडपामध्ये ती मुलगीही आली. आता दोन्ही मुली उभ्या राहणार, पण त्या मुलीला वाटू लागलं आता काय करायचं. लग्न मंडपाच्या आधी आता येण्याचा जायचं, पण त्या मुलीने पळून गेली, आता सारख्या नाही. त्या मुलीने विचार केला आता काय करावं, पळून जाई जाण्याबाबत आपल्याकडे मार्ग नाही. जंगलामध्ये पळून गेली, पण त्या ठिकाणी माझ्या माऊलींची दिंडी चालली होती. दिंडी जात असताना कानावरती आवाज आला, कोणीतरी संत मंडळी या ठिकाणी येत आहे, संत मंडळी या ठिकाणी येत आहे, आपण तर मरणार आहे, निदान संतांचं दर्शन घ्यावं आणि नंतर न मरावं, नंतर न मरावं. संतांचं दर्शन घेत असताना माझ्या माऊलीने त्या मुलीला आशीर्वाद दिला, उठ बाळा, बाळा उठ. असा आशीर्वाद देत असताना माझ्या माऊलीने तिला उठवलं, पण उठवल्यानंतर ना आशीर्वाद त्या माझ्या माऊलींचा खरा ठरला. जिही निमिष मात्र देह पालटीला, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. काय केलं माझ्या माऊलींने? स्त्रीचा पुरुष उभा केला. काय ताकद त्यांची, आपली आहे का? अहो माझ्या ज्ञानोबारायांना खाण्यासाठी अन्न दिलं नाही, पण आता त्या ज्ञानोबारायांच्या दर्शनासाठी लाखोची गर्दी आहे. ज्ञानोबारायांच्या दर्शनासाठी लाखोची गर्दी असूनही माझ्या ज्ञानोबारायांच्या मंदिरावरती कळस सोन्याचा आहे, सोन्याचा झळझळीत सोनं सळा, कळस दिसतो सोजवळा. काय कारण, काय केलं माझ्या माऊलींनी? माझ्या माऊलीने जगाचा विचार केला. माझी माऊली जगाची आई झाली. आई होण्यासाठी लग्न व्हावं लागतं. केलं का लग्न माऊलीने? पण अख्ख्या जगाची आई झाली. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके. आहे ना आनंद?
किती आनंद आहे गगनात मावत नाही. त्या ठिकाणी जावं. आता माझ्या माऊलींचा सोहळा आला आहे, एवढा आनंद एवढा आनंद गगनात मावत नाही, एवढा आनंद होतो, कारण की माझ्या माऊलींना भेटण्यासाठी जायचंय. चांगदेव महाराज वाघावरून आले. वाघावरून येत असताना भिंतीवरून या चारही भावंडाने पाहिलं तर पुढून चांगदेव महाराज येत आहे. काय करावं? भिंतीला आदेश दिला, भिंत चालू लागली. निर्जीव भिंत चालते, पण जिवंत माणसं त्या ठिकाणी चालण्यासाठी तयार नाही आहेत का? अहो, त्या ठिकाणी माझ्या चांगदेव महाराजांना त्या ठिकाणी जवळ आल्याबरोबर चांगदेव महाराज खाली उतरले. सगळे काही माझ्या ज्ञानोबारायांनी सगळ्यांनी पायाही पडले, पण मुक्ताई पाया पडली का? नाही पडली. कारण की चौदाशे वर्ष चांगदेव महाराज जगले, एवढं ज्ञान प्राप्त केलं, पण तरीही माझ्या मुक्ताई माऊली म्हणू लागला, हा चांगदेव महाराज कोरा आहे, कोरा. काय केलं माझ्या माऊलीने? एवढं ज्ञान प्राप्त करून त्या ठिकाणी किती वर्षाची होती? सहा वर्षाची ती छोटीशी मुक्ताई म्हटली, तू तर अजून कोरा तर कोराच आहे. त्या ठिकाणी चांगदेव महाराजांनी त्या ठिकाणी माझ्या मुक्ताईला गुरु केलं. चांगदेव म्हणे आजी जन्म आलो, गुरु पुत्र झालो मुक्ताईचा. मुक्ताईचा गुरु चांगदेव महाराज झाले, बरोबर ना? चुकीचं आहे? कारण की मुक्ताईला चांगदेव महाराजांनी गुरु केलं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
चांगदेव म्हणे
चांगदेव म्हणे आजी जमालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
चांगदेव म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
अहो, त्या ठिकाणी चांगदेव महाराज ही शरण गेले कुणाला? माझ्या संत मुक्ताईला. पण आजकालचे महाराज लोक जर महिला कीर्तनामध्ये उभी राहिली की आम्हाला मुलगी कीर्तनामध्ये उभी नको आहे, मग कोण पाहिजे? अहो तो भाव त्या ठिकाणी माझी मुक्ताई आहे, माझी जनाई आहे, या जर भावाने पाहिलं तर तुम्ही त्या ठिकाणी उभे आहेत ना, त्या ठिकाणी माझे ज्ञानोबाराय दिसतील आम्हाला. पण तुम्ही जर आम्हाला त्या ठिकाणी मुक्ताई जनाई बहिणाबाई या दृष्टिकोनातून पाहिलं नाही तर त्या दृष्टिकोनाला काय म्हणावं? कारण की तुम्ही आमच्यासाठी ज्ञानोबाराय आहे आणि आम्ही तुमच्या बहिणी आहेत. पण या ठिकाणी बहीण भावाचा विरोध चालू आहे आणि काही काही तर महाराज म्हणू लागता म्हणून जातात तुम्ही बुक्काही लावायचा नाही, महिला मंडळांनी बुक्का लावायचा नाही, मग काय लावायचं काय माहिती. कारण की हा विरोध आपलेच आपल्याला करतात, दुसरे नाही. आता माझी माऊली क्रिकेट जिंकली, क्रिकेट किती अट्टहास असेल त्या माऊलींचा, एवढा आनंद झाला त्यांना. त्या त्या माऊलीला तिचे वडील म्हणत होते मी तुला भावली बनवून देतो, मी तुला भावली बनवून देतो. पण ती माऊली काय म्हटली, मला भावली नको, मला बॅट बनवून द्या. कारण की ती बॅट तिने आता हातामध्ये घेतली तेव्हा ती क्रिकेट जिंकली. एवढा आनंद, एवढा आनंद झाला ना आपल्या माऊलींना, पण नाही झाला. आपली महिला जिंकली, आपल्याला ही आनंद व्हाय झालाच पाहिजे. कारण की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. भगवंताने आधी कन्याला मान दिला, भगवंताने संतांनी कन्याला मान दिला, नंतर ना पुरुषांना. तरीही आम्हा लोकांना कळत नाही.